गेल्या पंचवीस वर्षाच्या बेजबाबदार नियोजनामुळे स्थिती आहे. कस कुठल्या आधारावर पंचवीस एम एमचाच पाऊस पडला तर आम्ही पाणी समुद्राकडे नेऊ, हे उद्धवजी तुम्ही ठरवले आधी सांगा. पंचवीस एम एम पेक्षा तासी जास्त पाऊस पडणार नाही हे वरुण देवांनी, म्हणजे दुसरे वरुण नाही म्हणत, यांनी आदित्यजीने सांगितलं होतं का? का नाही आउटफॉल समुद्राकडे पाणी नेणार जमिनीकडून समुद्राच्या मीन सी लेवलच्या वर नाही आले, हे ओव्हरनाईट येऊ शकत नाहीत. आता आदित्य ठाकरे आणि त्यांचे बगल बच्चे जे कोल्हेकोळी करतात याचं कारण ईओडब्ल्यू, एसीबी आणि वेगवेगळ्या व्यवस्था कंत्राटदारांना पकडायला निघाली आहे. म्हणून कंत्राटदाराच्या विरोधात बोलायचं नाही, राजकीय भाष्य करायचं हे चालू आहे. पण आम्ही दाव्याने सांगतो, मुंबई महापालिकेचा कारोबार भाजप आणि महायुतीच्या हातात दिला, आम्ही या सगळ्यावर इतंभूत त्या ठिकाणी मुंबईकरांची प्रामाणिक सेवा करून दाखवू. आता कामाला लागलोच आहोत, उद्याच म्हणत नाही आहोत, आज कामाला लागलोच आहोत. आणि म्हणून ज्या वेळेला जपानला माननीय मुख्यमंत्री गेले त्यावेळेला जॅपनीज टेक्नॉलॉजी सुद्धा पाणी मुंबईत तुंबू नये म्हणून त्याची उपयोगिता करण्याचा करार मुख्यमंत्र्यांनी केला, त्याची कारवाई आता सुरू होईल. बघा, मला व्यवस्था मुंबईकरांची चूक झाली पाहिजे हा माझा प्रश्न आहे. आयुक्त फेल ठरले नाही ठरले मुख्यमंत्री ठरवतील, उपमुख्यमंत्री ठरवतील. मुंबईकर अडचणीत आला मी प्रश्न विचारणार, मी जागेवर जाणार, हे स्पष्ट आहे.